गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा तालुक्यातील ग्राम खडकी/डोंगरगाव येथे आज दिनांक नऊ जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी घडलेल्या थरारक घटनेने संपूर्ण परिसर सुन्न झाला आहे. चार वर्षीय हियांश शिवशंकर रहांगडाले या चिमुकल्यावर नरभक्षी बिबट्याने थेट घराच्या अंगणात झडप घालत आईवडिलांच्या डोळ्यांदेखत उचलून नेऊन जागीच ठार केले. थंडीचे दिवस असल्याने हियांश नेहमीप्रमाणे घराबाहेर चुलीजवळ ऊब घेत बसला होता. क्षणात काळाने घाव घातला. दबा धरून बसलेल्या नरभक्षी बिबट्याने अचानक झडप घेतली आणि काही कळण्याच्या आतच चिमुकल्याला जबड्यात पकडून फरफटत जंगलाकडे नेले. आईवडिलांच्या किंकाळ्यांनी आसमंत हादरला, पण नियती निर्दयी ठरली. गावकरी धावत आले, आरडाओरडा केली, काठ्या दगड फेकून बिबट्याला हुसकावण्याचा प्रयत्न केला. मात्र काही मिनिटातच बिबट्याने हियांशचा चावा घेऊन निर्घृणपणे प्राण घेतले. रक्ताच्या थारोळ्यात पडलेला तो निष्पाप देह पाहून संपूर्ण गाव ढसाढसा रडले. वनविभागाच्या निष्काळजीपणाचा बळी आणखी एक निष्पाप. या परिसरात मागील अनेक दिवसांपासून बिबट्याचा मुक्त संचार आहे. ग्रामस्थांनी वारंवार तक्रारी करूनही वनविभागाने कोणतीही ठोस कारवाई केली नाही. ना पिंजरा, ना गस्त, ना जनजागृती. परिणामी आज एका निष्पाप चिमुकल्याला जीव गमवावा लागला. या घटनेनंतर गावात प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. आता तरी जागे व्हा, आणखी किती निष्पाप मुलांचा बळी घेणार, असा थेट सवाल ग्रामस्थांनी वनविभागाला केला आहे. गावात दहशतीचे वातावरण असून पालकांमध्ये भीतीचे सावट पसरले आहे. शाळेत जाणारी मुले, घराबाहेर खेळणारी चिमुरडी सर्वजण असुरक्षित झाले आहेत. नरभक्षी बिबट्याला तात्काळ जेरबंद करा, पीडित कुटुंबाला तातडीची आर्थिक मदत व नोकरी द्या आणि जबाबदार अधिकाऱ्यांवर कारवाई करा, अशी मागणी होत आहे. आकाश नंदागवळी, गोंदिया, भंडारा जिल्हा प्रमुख.
जितेंद्र राजाराम बावणे, खडकी येथील सरपंच. आज रहांगडाले परिवारामध्ये बिबट्याच्या हल्ल्यामुळे एका चार वर्षीय मुलाचा मृत्यू झाला. या घटना होण्याच्या आधी फॉरेस्ट विभागाला एकोणतीस तारखेला जो बकरा तेजराज म्हणजे प्रभुदास तेजराज कटरे त्यांच्या बकरा नेला, त्याच वेळेस त्यांना सूचना करून सदर बाब त्यांच्या निदर्शनात आणून दिली आणि त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी पत्र देऊन याच्यावरती तात्काळ उपाय करण्याची मागणी केली. त्यांनी फक्त गस्त लावण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी पाहिजे ती उपाययोजना न केल्यामुळे आज या रहांगडाले परिवारात जो घटना घडली ही त्यांच्या निष्काळजीपणाचं कारण आहे. कारण की सदर मुलगा हा आपल्या घरी असताना तो त्याच्या घरून बिबट्यानं नेणं म्हणजे हे दुर्दैवच आहे.
आणि या दुःखद घटनेच्या साठी जबाबदार वन विभागाचे अधिकारी असल्याचा मला मनाला कुठेही कमीपणा वाटत नाही. याचं कारण असं आहे की सूचना करूनसुद्धा यांनी त्याला जेरबंद करण्याचा प्रयत्न केला नाही.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, Prabandhbhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.